हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आहे दिवस मंगळवार आणि आता वाजलेले आहेत सकाळचे, <clears throat> इथे सकाळचे <clears throat> 8:45 वाजलेले आहे आणि माझ्या स्वयंपाकाला झालेली आहे सुरुवात. आता मी पटकन स्वयंपाक करून घेते आणि आज तुम्हाला 2 ते 3 दिवसानंतर माझा व्हिडिओ येत आहे, कारण माझी डेली व्हिडिओ टाकणं होतच नाही आहे. आणि आज मी बनवणार आहे स्वयंपाक. चला तर मग आज आमच्याकडे येणार आहेत पाहुणे, तर मग आज पाहुणे येणार आहे म्हटलं स्वयंपाक तर करावाच लागतो. तर मग मी आज स्वयंपाकामध्ये काय काय बनवणार आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि आजचा माझा रुटीन बघण्यासाठी सर्वांनी माझा पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं सुरू आहे माझी स्वयंपाकाची तयारी. आता मी मस्तपैकी स्वयंपाक करून घेते, कारण आज आमच्याकडे पाहुणे येणार आहे. इथं मी बटाटे उकडायला ठेवले होते, आज बटाट्याची रस्सा भाजी बनवायची आहे. आणि इथे भात पण शिजवून घेतला आहे आणि पटकन आता डाळ लावून देते, डाळीचा कुकर लावते. आता इथे बटाटे झाले आहेत शिजवून ठेवले आणि आता हे बटाटे मी काढून घेते एका भांड्यामध्ये. तर इथे आता मस्तपैकी आपली कढी आलेली आहे शिजत, कढी झाली तयार, चम्मचाला गरम. आणि इथे मी कस्टर्ड मिल्क बनवण्यासाठी दूध घेतलं आहे. तर आता इथे कस्टर्ड मिल्क बनवण्यासाठी मी कस्टर्ड पावडर आणलेली आहे वेनिलाची, वेनिला फ्लेवरची. ती आता इथे एका भांड्यात काढून घेतली, ती आता दुधामध्ये टाकून घेतली. हे थंड दूध घेतलं आणि थंड दुधामध्ये आपण मस्तपैकी ही मिक्स करून घेणार आहोत. छानपैकी हिला मिक्स करून घ्यायचं आहे असं. इथे आता कस्टर्ड मिल्क बनवण्यासाठी मी दूध तापवून घेतलं आणि त्यामध्ये थोडी कस्टर्ड पावडर पण टाकून घेतली, थोडी प्रमाणानुसार साखर पण टाकली. आणि आता इथे मस्त थोडा वेळ कस्टर्ड मिल्क मी घट्ट येऊ देते. आणि इथे लगेच इथे चपात्या करायला घेतलेल्या आहे. पटापट मी चपात्या पण बनवून घेते, कारण दिशाला जायचं होतं ट्युशनला. तर दिशाचा आता ट्युशनचा वेळ होणार आहे, तर पटकन तिच्यापुरत्या मी चपात्या बनवते आणि मग माझे बाकीचे कामं करते, कारण पाहुणे येणार म्हटल्यावर खूपच गडबड होत असते आपल्या मागं.
खूप घाई असते.
तर आता इथे बटाट्याची सुकी भाजी बनवून घेतली आणि त्यानंतर आणखी पुढचा स्वयंपाक पटापट आटोपून घेते. पनीरची रस्सा भाजी बनवली आणि बटाट्याची सुकी भाजी अशा दोन भाज्या बनवल्या. इथे एक साईडला वरण पण शिजवून घेतलं आणि वरण झाल्यानंतर सर्व स्वयंपाक माझा आता आटोपतच आलेला आहे. तर आता सर्व भाज्या ज्या आहेत, सर्व ज्या आपण काही साहित्य बनवलं आहे ते मी आता सर्व पॅनमध्ये काढून घेते आणि सर्व भांडे पटापट खाली करून घेते स्वयंपाकाचे. आणि स्वयंपाकाचे भांडे मस्तपैकी सर्व घासून सर्व स्वच्छ करून घेते. आता इथली आवराआवर पण मला पटकन करून घ्यायची आहे. तर इथे बाजूला मी वरणाला तडका देत आहे. तर हे बघा, आजच्या मेनू आहे माझं ही पनीरची रस्सा भाजी आणि तडका वरण. तर दिशाला जायचं होतं ट्युशनला, तर दिशा इथे आता वाढून घेत आहे. तर दिशानं पनीरची भाजी वगैरे वाढून घेतली, जेवण केलं. त्यानंतर हा व्हिडिओ आहे संध्याकाळचा. तर आमच्याकडे आता माझ्या बहिणी आलेल्या आहेत, काकाच्या मुली, कारण मोठ्या मुलीचं लग्न आहे एक महिन्यानंतर. तर मग मी आज तिला केळवणसाठी बोलवलेलं होतं. तर हे बघा, इथे अशा प्रकारे आम्ही छान छोटीशी तयारी केलेली आहे केळवणची घरच्या घरी. तर ही बघा, इथे चालू आहे माझी केळवणची तयारी. तर आता इथे मस्तपैकी केळवणसाठी डेकोरेशन केलं छान फ्लावर वगैरे आणि ज्या माझ्याकडे झेंडूच्या माळा वगैरे होत्या तर त्या माळांनी पण मी छान डेकोरेशन करून घेतलं. केळीच्या पानांनी, केळीचे पानं वगैरे आणले. केळवण म्हटलं तर केळीचे पानं आलेच. तर हे बघा, आता इथे छान समया वगैरे लावून घेते, दिवे लावून घेते, म्हणजे थोडं डेकोरेशन आणखी छान वाटते, मस्त झगमगाट येते. तर बाजूला आम्ही छोटीशी रांगोळी पण काढलेली आहे केळीच्या पानाची. तर छान असं केळीचं पान पण सजवलेलं आहे. पानावर हे सर्व पदार्थ मस्तपैकी सजवून घेतले आणि खूप सुंदर वाटत होतं, खूप छान वाटत होतं आम्हाला. तर आम्ही दोघी तिघी बहिणींनी मिळून हे अशा प्रकारे तयारी केलेली आहे. तर आता <clears throat> इथे चालू आहे फोटो काढणं. तर काकाची लहान मुलगी इथे फोटो काढत होती आणि दिशा पण काढत होती. मुलींचं चालू होतं फोटोशूट. आणि हे बघा, ही आहे माझ्या काकाची मोठी मुलगी, जिचं आहे आज केळवण. तर तिच्या केळवणची ही आम्ही अशी एंट्री केली. छान तिला औक्षवण वगैरे केलं, दरवाजामध्ये येताना तिचं स्वागत केलं. तर हा आहे तिचा आजचा लूक. तर हे बघा, आता चला मग तुम्ही पण या केळवणला आमच्याकडे. छान असं डेकोरेशन करून छान असं केळवण केलेलं आहे. तर हा आहे आमचा आजचा छोटासा व्हिडिओ. तर तुम्हाला कसा वाटला?
तर आता इथे नवरी जेवण करायला बसलेली आहे, नवरी मुलगी जिचे आज केळवण आहे ती. तर सर्वांनी मग आता तिला मी पाटावर बसल्यानंतर पण तिला औक्षवण केलं, हळदी कुंकू लावलं आणि तिला जी साडी पण द्यायची होती, पण ती साडी पिको फॉलला टाकलेली होती आणि ब्लाऊज शिवायला टाकलं होतं, तर ती मिळायची होती म्हणून तिला आम्ही साडी गिफ्ट देणार होतो, पण ती देणं झाले नाही. तर आता इथे मी तिला छानपैकी गोड घास चारते, पहिल्यांदा तिचं तोंड गोड करते. आणि आज आम्ही आपला मेनू बनवला होता कस्टर्ड मिल्क, कढी, पनीरची रस्सा भाजी आणि भजे, पापड वगैरे असे सर्व, चपाती, वरण भात वगैरे सर्व असं बनवलं होतं. तर सर्वांनी एक एक करून मस्तपैकी तिला घास चारला. माझ्या दिशाने पण चारला आणि मम्मीनी पण चारला इथे. तर मम्मी पण आलेली आहे आता, मम्मी पण तिला चारत आहे. तर असं करून आम्ही सर्वांनी तिला एक एक घास चारला आणि ती मग सर्वजण जेवण करायला बसले. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
लेक माहेराचं सोनं, लेक सौख्याचं औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याचे रूप, लेक अल्लड चांदण, लेक रंगांचं शिंपण, लेक गंध हळवा मान.
लेक परक्याचे धन, बाबा तुटतो आतून आला गोठ.